श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. भाऊबीज 2025 शुभ मुहूर्त. भावाचे औक्षण कसे करावे? बहिणीने भावाला ही एक वस्तू नक्की द्यावी. भाऊबीज हा सण बहीण भावाच्या या दिवशी बहीण भाऊ एकत्र येऊन हा सण साजरा करतात. बहीण भाऊ हे नातं कधीही न तुटणारे नातं. भाऊबीज या दिवशी बहीण भावामध्ये कितीही दुरावा आला असेल, काही गोष्टीवरून ना बहीण भाऊ दूर झाले असतील, तरीही या दिवशी बहीण भावाने एकत्र येऊन आनंदाने हा सण साजरा करावा. भाऊबीज शुभ मुहूर्त. भावाचे औक्षण कसे करावे? बहिणीने भावाला ही एक वस्तू नक्की द्यावी. भाऊबीजेच्या दिवशी आपण भावाचे औक्षण केल्याने, भावाला ओवाळल्याने यमराजाच्या तावडीतून आपण भावाची सुटका करतो, अपमृत्यू टळतो. यासाठी बहिणीने भावाचे औक्षण नक्की करावे. यासाठी प्रत्येक भावाचे औक्षण बहिणीने नक्की करावे. बघा, दिवाळीनिमित्त सर्व बहिणींना सर्वांना भरपूर कामं आहेत, प्रत्येकांना घरामध्ये भरपूर कामं आहेत, त्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही. पण हा व्हिडिओ खूप छोटा आहे, तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. यंदा भाऊबीज 2025 23 ऑक्टोबर रोजी गुरुवारी आहे. अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 59 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 18 मिनिटांपासून ते 3 वाजून 5 मिनिटांपर्यंत आहे. निशिता मुहूर्त रात्री 11 वाजून 50 मिनिटं ते उत्तरात्री 12 वाजून 48 मिनिटांपर्यंत आहे. तुम्ही या वेळेमध्ये भावाचं औक्षण करू शकता. प्रत्येक बहिणीने भाऊबीजेच्या दिवशी भावाला नक्की ओवाळावे व भावाला तुम्ही एक वस्तू द्यायची आहे, भेटवस्तू. बघा, कोणाकडे करदोडा म्हणतात आपण कमरेला जो भावाच्या बांधायला देतो भावाचे रक्षणासाठी, तो आणि एक नारळ हा नक्की द्यायचा आहे. तुम्ही कोणतीही भेटवस्तू भावासाठी देऊ शकता. तुम्ही भावाला एक नवीन ड्रेस घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीने तुम्ही कोणतीही भेटवस्तू देऊ शकता. तरीही तुम्हाला काहीही नाही जमले तरीही तुम्ही एक नारळ व कमरेसाठी एक करदोडा, कोणाकडे करगोटा म्हणतात, ते तुम्ही देऊ शकता. बघा, या वेळेमध्ये किंवा या शुभमुहूर्तामध्ये तुम्ही भाऊबीज साजरी नक्की करा. प्रत्येक बहिणीने आपल्या भावासाठी देवाकडे नक्की प्रार्थना करा व या दिवशी भावाचे औक्षण हे नक्की करा. या दिवशी भावाला ओवाळल्याने, भावाचे औक्षण केल्याने प्रत्येक बहीण आपल्या भावाला यमराजाच्या तावडीतून सोडवते व अपमृत्यू टळण्यासाठी भावाचे औक्षण करते. यासाठी प्रत्येक बहिणीने कितीही दुरावा आला असेल किंवा कितीही नात्यासंबंधामध्ये कितीही भाऊ बहीण दूर झाले असतील तरीही या दिवशी एकत्र येऊन आनंदाने भाऊबीज ही नक्की साजरा करावी. कारण या दिवशी आपण कुठेही असो किंवा भाऊही कुठेही असला तरीही बहिणीची आठवण भावाला नक्की येते, बहिणीलाही येते. तसेच काहीही झाले असेल तरी सर्व काही विसरून बहिणीने भावाकडे यावे किंवा भावाने बहिणीकडे जावे, एकत्र येऊन हा सण साजरे करावा. या दिवशी देवाकडे नक्की प्रार्थना करा आपल्या भावाच्या चांगल्या आयुष्यासाठी, प्रगतीसाठी किंवा सुख समृद्धी येण्यासाठी देवाकडे नक्की प्रार्थना करावी व भाऊबीज हा सण साजरे करावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.